हाय,
हाय. तू?
झाली रील काढून?
हो झाले आताच.
हाय, बघू हात बघू. ते हात नाही रे.
का रे?
पुण्याची हवा लागली काय तुला? लग्न जमलं तुझं, अभिनंदन तुझं.
हो. Thank you.
अभिनंदन तरी कसं म्हणावं? काय बघितलं तू त्याच्यात? मी ज्यावेळेस दोन तीन वेळा तुला प्रपोज केला, मला नाही म्हणली. आणि त्या टकल्यात काय बघितलं? हिथं टकलं गेलंय थोडा जाळा, कसं काय ऍडजस्ट केला तो असा? तुला तर लय हाय फाय पाहिजे होता.
तू कुठं टकलाय आणि तू कधी बघितलं त्याला?
साखरपुड्यातला साखरपुडा झाला ना तुझा, आणि त्याचे फोटो टाकले नाही का तू स्टेटसला, रीलला?
हो झाला की. पण ती कसा, तू कसा?
मी कसा? मी त्याच्यापेक्षा चांगला आहे. हो,
तू करून खातो, तू असं काय पण करतो ना काम तू.
मग कष्टाचा खातो मी.
ती काम करत नाही, ती तिकडं भारी काम करते ती. ती असं झाटछूट काम करत नाही ती.
मग काय करतो?
ती पुण्यामध्ये आहे.
काय करतो काय?
जागा विक्री करते.
मग काय बाकी काय जागा विक्री करतो म्हणले आमदार खासदार झाला काय तो?
मग आमदारच आहे ते. असं कसं बोलू शकतो बरं तो नवऱ्याला माझ्या?
आता आता जमलं नाही की लगेच बघू फोन बघू
का रे?
बघू तर करा एक मिनिट.
नाही, मी फोन देत नाही.
फोन मागत नाही, लगेच फोनवर बोलायला दिला.
हम्म.
असं एवढं लगेच बोलायला लागले त्याच्याबरोबर.
मग मला माझ्या नवऱ्याने फोन दिलेला आहे ना, मग असणारच ना माझा जीवाचा पलीकडला. ती कसं का असं पण चांगला आहे ना. तू बघ ना, असं करून खातो, झोपडीमध्ये राहतो. आणि माझं आणि लय दिवस झालं मी वाईट दिवस काढले होते ना.
झोपडी पण राहत इथं मी भाड्यान जरी राहत असलो तरी गावाकडे माझी दोन चार एकर जमीन आहे. हो, लय झाली मला तेवढी, कष्टाचं खाईन मी. पण असं आयुष्यासाठी कॉम्प्रोमाइज नाही करायचं. तू फर्स्ट टाइम असं बघितलंय की तू पैशा पुढं नाचली म्हणतात ना, ते पैशा पुढं भूत नाचतात.
हम्म हम्म हम्म.
ती एक दुनियादारी पिक्चर बघितला, त्यात खोटं वाक्य नाही बोलले.
कस
चांगल्या दारावर माकडं चढते ती वाक्य खरंय.
कसं असतं माहित आहे का, लहानपणापासून आतापर्यंत मी वाईट दिवस काढले. आता माझं पुढं चांगलं होण्यासाठी मग मी ती मार्ग तर धराल धरलेला बरं ना मी. आणि तू कसं, तू तुझ्याकडनं एक रुपया बी खर्च होणार नाही माझ्यासाठी. मला महिन्याला पन्नास हजार रुपये लागतात, खर्च करू शकतो?
आणि तुझा नवरा असं बोलला का असं पैसे उडणार आहे का?
हो, ती उडू शकतोय.
मग तू त्याच्या पुढे नाचणार आणि तू पैसे उडणार का?
नाचणार कशाला बरं मी? त्याची बायको आहे, त्याच्यापाशी कसं नाचणार?
मग काय बोलायला लागले पन्नास हजार, पन्नास हजार लोकांना इन्कम नाही आणि तू बोलते पन्नास हजार खर्च.
त्याच्यापाशी कसं समोर नाचणार बरं मी?
त्याला काय आता सिक्रेट मध्ये कोण कोणापुढे काय करतं कोणाला माहिती, काय बी करशील म्हणावं.
ती नवरा आहे माझा ते. काय पण नको बोलू उगाच. तू कशाला आला सांगितलं आधी पहिल्यांदा, तू कशाला आला?
दिसली तुम्हाला म्हणलं आता बोलावा. आज ना उद्या मनात राहण्यापेक्षा मी म्हणलं हिला एकदा बोललं पाहिजे. नशीब तू समोर गाठली भेटली.
नाहीतर गावात भेटलं असतं काय झालं असतं?
गावात काय आता काय लग झालं गेलं, तुला आयुष्य काढायचंय. रोज डोळ्यापुढं तो माणूस असा दिसणार तुला, काय ती फिलिंग असायच्या
ते तर माझा नवरा आहे ना, मग त्यासोबत मला आयुष्य घालवायचंय. तुझ्यासारख्या सोबत आयुष्य घालवण्यापेक्षा त्याच्यासोबत आयुष्य घालवलं परवडतं मला.
माझ्यासोबत आयुष्य घाललं म्हणजे. अरे मला बी भेटल, पण मी असं नाही म्हणणार तिला असं वाटन आपला नवरा कसा भेटलाय असं नाही. बस आता ठीक आहे, तू जर त्याला जपली, त्याला फेरण लावले लावूनच बाहेर काढावं लागेल, इतका ते काळ आहे.
असं काळा आहे पण जीव लावतोय ना, त्याच्यापेक्षा थोडा पैसा आहे तुझ्यापाशी आहे ना, बघ ना.
ही जीव लावते, ही जीव लावते. ही आठ दिवस झालं लग्न नाही जमलं, आठ दिवसात बोलायला लागले, साखरपुडा झाला की लगेच म्हणायला लागले जीव लावायला लागले. आता तुला काय माहिती पैशावाल्याचे काय थेर राहतात, काय माहिती?
काय का माझी लाईफ, माझ्या घरच्यांची विचार, तुला काय करायचंय?
घरचे घरचे म्हणले की लगेच पुरीचं पकड, अरे चालू चालू पुरी अशा पलट्या हाणतात लगेच.
कोण मी नाही आणत, मी नाही आणत.
हा
मी एकदा निर्णय घेतला ना, निर्णयच घेत असते मी.
बघू ना आता,
हो बघू ना, फक्त तू इथं कशाला आला सांग मला तू.
मी तर तुला तीच म्हणाय आलो, मला योगायोगाने दिसली तू, म्हणलं हिला एकदा जाणीव करून द्यावा की तुझा नवरा जे बघितला का ढिकून बघितला की तुला पटव जाणव दिस तू दिसती काय. अरे तू अजून दोन चार वर्ष जरी लग्न झालं नसतं, थोडी शिकली असती, स्वतःच्या पाया उभा राहिली असती तर असं वाटलं सुद्धा नसतं चल मी माझ्याबरोबर नका नसतं ना.
अरे
पण स्वतःच्या पायावर सोडून तुला दुसऱ्या पैशावर नाचायची म्हणायची फक्त.
मी काय म्हणते ऐक, माझं विचार, माझ्या घरच्यांचे विचार, तुझा बोलायचा संबंधच नाही ना.
नाही बोलणार, माझं संपलं, मा सांगून झालं. आता तू कडा विषय ते का रोज डोळ्यापुढं ती तसले असे असे डोळे असणारे असे कसे दिसते ते.
ब अरे पण माझं माझं मी बघीन ना, तुला काय करायचंय, तू जा.
तू नाजूक किती तेव्हा हाय कसं ढेमशेवानी. ढेमसं कळत का? ढेमसं ढेमसं
हो कळते ती हाय कसं काय असं, ती माझा नवरा आहे, तसंच माझं लग्न होणार आहे आता. वाटलं असं आठ तारखेला लग्न आहे माझ्या, बास का?
येऊ का?
हो ये, जेवण करायला ये.
मग मला भेटतच नाही का?
नाही नाही मी भेटू शकत नाही.
नाही नाही तू नको, मला जेवाय भेटत नाही का म्हणलं मी तुला.
जेवायला भेटते ना तुला?
मग तुझ्या लग्नात आमंत्रण देते का मला तू?
हो.
येत मी एवढंच म्हणेन, दिल्या गली सुखी राहा आणि मस्त राहा. काय याच्यापेक्षा तुला शुभकामना काय देऊ शकत नाही मी.
हो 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 जाऊ शकतो तू आता, जा.
हा
आणि इथून पुढं मला कुठं भेटू नको, आणि दिसला तर खाली मुंडी घालून जा.
असं जाऊ का?
हो नाही तर वर तोंड करून जा.
इतका जाप इतका जाप येऊन नाही मी असा बघून उलटी असा कॉलर टाईट ठेवून, वा काय जोडी वा.
हो हो तसंच म्हण.
हा
हा हा तसंच म्हण. वाटलंच तर माझ्या नवऱ्याची तुझी गाठ करून देते मी.
काय म्हणशील?
हा
ह्यो ह्योच त्यो माया मागं लागलेला
हम्म. नाही नाही मित्र आहे बोल बोलते ना, भाऊकी मधला आहे म्हणते.
असं म्हणते का?
हम्म.
नको बळ तुम्ही भावकी म्हणू, भावकी भावकी वेगळी राहते, मित्र म्हणू शकते. हे माया ओळखीचं आहे आणि माया लाईन मारत होतो, मला लाईन नाही दिली आणि तुमच्यासारखं माया पदरात पडलं म्हणायचं.
हो नाही नाही तसं कसं तसं कसं ती नवरा मला धरून मारण की तसं कसं बोलणार बरं? ती लग्नाचा नवरा असणार माझ्या, असं पण नाही आमच्या दोघांचं लपड आहे, ती लग्नाचा नवरा असणार ना, एवढं कशी बोलीन बरं त्याला मी?
हा हा लपडं केलेलं वेगळं, लपडाला कसलं बी जमतं, पण लग्नाला पैशावाला पाहिजे हाय ना.
हो हो पैशावाला. आता इतके दिवस मी परिस्थिती काढली म्हणल्यानंतर मला पुढे होऊन माझं चांगलं करावंच लागेल ना.
पण तू स्वतःच्या शिकून थोडं पाया उभं राहिलं ते जमलं नसतं.
पण माझ मी तुला
मला त्याला वेळच द्यायचा नाही म्हणावं, स्वतःच्या पायावर नाही राहायचं.
हा हो
मला दुसऱ्या कोण पैसे कमवलेले, मला पन्नास हजार रुपये उडवायचे म्हणले तू, हा कदाचित ती लाखो बी अमाऊंट जाईन तुझी.
हम्म हम्म. मला पार्लर लागतात तेवढे पैसे, पार्लरला मला कपड्याला करू शकत होता तेवढं तू?
हा मागं पुढं कमी असते मी काय अवकात काढते काय?
काय तुला कपडे घालायला?
मला कपडे घाला नाही इतकं नक काढू तो. तू स्वतःच बघ, माझ्या दात नको काढू. तुला दिसन हसू येईन की ज्यावेळेस तुला माणसात न्यायची वेळ येईन ना नवऱ्याला तुझ्या, त्यावेळेस कळल काय.
हम्म. बर बर ठीक आहे.
बघू
हो जावा.
चला.
काय आलं होतं काय माहिती, माझी सेल्फी खराब केली पानचट.